मी कोणाच्या तरी दुसऱ्याच्याच घरी आले असं मला वाटतंय. माझ्या आत्याच्या घरी नाही आले का मी? होय, तुला तुला इथं दिसले नाही मी.
कशी आली?
मी तुमची गाडी पाहून आले बाई, आणि मी खालच्यांच्या घरात गेले.
ये खरं
हा, आणि मी याच्यात बोलते, मला वाटतं मी चुकीच्या घरात आले.
ये.
मी म्हणते हिची गाडी इथंच दिसते, इकडं इकडचेच कुठले ते. मी आधी त्या चाळीत गेले.
ओला नाही आली तू तर बोलले येशील बसने वगैरे.
बसनी येशील म्हणले, पण ते मला म्हटले की जाऊ दे, डायरेक्ट जा. मोनूने माझ्यासाठी कॉफी करून दिली आहे आणि तिच्याकडून बहुतेक दुधाचा गॅस दुधाचा गॅस फास्ट राहिला होता म्हणून ती ते क्लीन करते, सांडलं तिच्याकडनं.
पाहिलं, झाला उद्योग.
<laughs> कुठे गेलं? सांडलं काय? लय सांडलं.
चाललं पूर्ण ग्लास
हो, अरे अगं तुला माहिती का ते दूध बीत सांडलं लय वास येतो अगं ते यांचं फडक्यांचा फडक्यांचा.
वैस वगैरे.
हा, मी आत्याच्या घरी आले आणि मोनू खूप काम करते. ती आता खाली टाकी भरली आहे आणि ती मला वाटतं खाली गेली अगं.
अगं नाही,
ती खूप काम करते. ती इकडे इंटर्नशिप करते का तर सासरे गेल्या प्लेसमेंट होण्यासाठी.
काही काय सांगते,
म्हणून तू कामवाली बाई दिसते अगं.
नको ना शूट करू मग. एम बी ए कामवाली.
डिग्री घेऊन काम करतो आम्ही. तिने लय काम केलंय सकाळपासून. वा, ही मूर्ती छान आहे ग. भक्तिशक्ती,
निगडीतलं नाही का, निगडीमध्ये कसं आहे भक्ती आणि शक्ती.
भक्तिशक्ती चौक आहे ना, है ना?
हा निगडीतला
मला बबलून ते सांगायचे भक्तिशक्ती चौक आहे अगं, छान आहे. हे माझ्या आत्याचं घर.
छोटस.
मी ना इकडं जवळजवळ सात आठ वर्षांनी आले आणि मोनू फोनच उचलत नव्हती. मग मी काय केलं, त्यांची मला कार दिसली. एक मिनिट मी तुम्हाला दाखवते. हां, ती त्यांची रेड कलरची कार आहे. त्या त्या कारवरून मी ओळखलं की इकडच्याच कुठल्या तरी गल्लीत असणार ही, म्हणून मी आधी त्या साईडला गेले, तिकडं नाही भेटली. मग मी त्या आदर्श स्कूल जवळ गेले, तिथे नाही दिसलं. मग मी इथनं आले वरती आणि खालच्यांच्या घरात गेले. खालचे तिथे एक माणूस मला झोपलेला दिसला, म्हणून मी वर आले, कारण हिचं आणि त्यांचं घराचं स्ट्रक्चर सेमच आहे, म्हणजे ते पण सगळं आत्याचंच आहे. मग वर आले हळूहळू आणि म्हणून इथं उभी होती. बाकीचं तुम्ही तर पाहिलंय स्टार्टिंगलाच. आता ड्रेस चेंज केलाय आणि मोनूचा मेकअप. इकडं बघ,
मेकअप वेकअप काय नाही.
इकडं बघ की अप्सरा. आणि हे तिचं सगळं मेकअपचं सामान आहे, सगळं तिचं एकटीचं. तिने कब्जा केलाय दीदी गेल्यापासून सगळ्या याच्यावर
ते दिदीचंच आहे, ते मी वापरलं पण नाही अर्ध त्यातलं काय ते.
कब्जा केलाय दीदी गेल्यापासून. आम्ही आता दीदीला व्हिडिओ कॉल केला. आई मोनूशी दाखवायला पाहिजे होतं, तिने तुझ्या फोनवर केला, आपण तिला दाखवू.
हा
ह्यात मोनू कुठे आहे?
पाणी पिते.
अय मोना डार्लिंग, आ सुंदर अप्सरा.
अरे काय ते काम करताना की तुम्हाला कामवाली बनवून टाकलंय पूर्ण ब्लॉग.
आता आपण कुठे कुठे जाणार आहे सांग एकदा. ही मला गाय गाईड करणार आहे, म्हणजे मला काही माहितच नाही. मी जरा मोनूला बोलते की जरा रूपरेषा सांग आजच्या दिवसाची, सांग.
आता दगडूशेठ नाही नाही पहिलं Shanivarwada, मग दगडूशेठ.
हा, पण पहिलं दगडूशेठ आहे ना?
नाही, पहिलं आधी Shanivarwada येतो मनपावरून गेल्यावर.
अच्छा हा, मनपा काय?
महानगर, पुणे महानगरपालिका.
ओके हा, पुढचं.
मग दगडूशेठ, Shanivarwada, बघू मग वेळ कॅम्पबर्गर नाही तर तिरंगा.
आणि मग ओके ठीक आहे. तिरंगा, तिरंगा चांगलं हॉटेल आहे, रेस्टॉरंट आहे खायचं. आम्ही आता शेअर ऑटोने चाललोय. कुठे चाललोय?
भोसरी, भोसरी बस स्टँड.
हा, भोसरी बस स्टॉपला चाललोय आणि तिथून पुढे बसने Shanivarwada.
हा, नाही तर मेट्रोने बघू.
हा, नाहीतर मेट्रोने. मी अजून मेट्रोत बसले नाही यार, सो एक्सायटेड. मी अजून बसलेच नाही अगं खरंच. आमच्या प्लॅनमध्ये चेंज झालाय. तिने तर मास्कच बांधलंय, पूर्ण स्कार्फ बांधलंय. आम्ही आता कॅब बुक करतोय आणि त्याच्यानंतर डिरेक्टली Shanivarwada, कारण ती बोलते की गरम पण खूप होत आहे आणि ती बोलते डिरेक्ट डायरेक्ट जाऊ आपण, म्हणजे तिकडे जरा फिरता येईल आपल्याला, कारण असं चेंज वगैरे करत करत गेलं तर खूप टाइम होईल म्हणून.
चालली.
आमची कॅब आली आहे. कॅबवाला आम्हाला घ्यायचं सोडून पुढेच गेला. त्याला बोलव, त्याला फोन तरी करा ग.
अरे कुठं गेला?
त्याला त्याला आम्ही हात करत होतो, तू तू फुगे प्रायमार नाही टाकत, नाही टाकलं का?
टक्के थांबला तो. अरे कुठे गेलं?
तो आता तिकडे थांबलाय, मला असं वाटतं वळून येईल आता तो आमच्या जवळ. त्या कॅबवाल्याने आता गाडी वळून घेतली. आली आहे फायनली कॅब. त्याला मन हात कर आता तरी, नाही तर आता पण जाईल पुढे तो. सर
एसी लावा ना दादा.
चालूच आहे. काचवाले.
हा वरच.
आपल्याला गरम झाले बाबांचं.
हा
ड्रॉप ड्रॉप लोकेशन कुठलं आहे का?
आता
Shaniwarwada
Shaniwarwada.
Dagdusheth चौक.
हा आता बसलोय, आता डिरेक्टली. येस.
आताशी आमची ट्रिप सुरू झाली.
ते पण एक फेल झाले.
<laughs> एक राईड फेल झाली.
एक राईड फेल, पण एक प्लॅन पण फेल झाला.
हा, एक प्लॅन आम्ही ऍक्च्युली भीमाशंकरला चाललो होतो, पण आम्ही ते कॅन्सल केलं. त्याचं कारण
पाऊस आता खूप येत होता काल.
पाऊस पण आणि आमची आजी पण आजारी, म्हणून दोन्ही दोन रिझन आहेत. मग आता इकडं जवळजवळचे स्पॉट कव्हर करतोय. आणि उद्या कुठ नाही, उद्याच उद्या सांग.
उद्या बघू.
हा, उद्याच उद्या सांग, कारण त्याच्यात परत अजून काही चेंज झालं तर ते सांगता येणार नाही म्हणून. कुपर गाडी आहे ना ही, आम्हाला दोघींना ही गाडी खूप आवडली.
हा,
आम्ही मगाचपासून तिला वॉच करतोय.
पण आमच्या बजेटमध्ये नाही.
हा, बजेटमध्ये नाही ती गाडी, आउट ऑफ बजेट आहे.
त्यांना विचारू त्यांच्या घरात जाऊन.
मला मला ते काय आठवतं माहिती का, आपण गावाला होतो मी धाम याच्यात. आम्ही पोहोचलोय आता Shanivarwada ला. मोनू बिल पे करतीये.
झालं.
ही बॅक साईड आहे की फ्रंट साईड आहे का Shanivarwada? नाही, तीच बॅक साईड आहे ना, की फ्रंट साईड आहे?
हो, नाही, back.
I want to go. आम्ही Shanivarwada ला न जाता म्हणजे पहिले काहीतरी खातो, नाश्ता करतो, कारण तिने काही नाश्ता केलेला नाहीये आणि मी पण खूप थोडं खाल्लंय माझ्या मैत्रिणीच्या घरी. आता भूक लागली, त्याच्यामुळे आधी पहिले खातो आणि मग स्पंज डोसा ऑर्डर केला. मला खायचा होता, मी मुंबईत खाल्लेला नाहीये. मी इकडे आले होते तेव्हा मी इकडेच खाल्लाय आणि आता परत पुण्यातच खाते. आमचं आता जस्ट खाऊन झालंय आणि आम्ही Shanivarwada मध्ये एंट्री करतोय. बापरे, गर्दी आहे गास.
हे तर होतं ना, मग तिला ते सेपरेट होतं ना.
हा, अच्छा, हे होतं का? पण ते खूप छोटे आहे ग.
वो स्टेयर्स के राइट साइड में मम्मी और ये लोग बैठे.
अगं चल.
इथून घ्यायचं.
हजरत ख्वाजा सय्यद शाह पीर मकबूल हुसेनी ना?
मस्तानी दरवाजा शेजारी होत ते.
अच्छा,
Shanivarwada पटांगण वडाच्या झाडाखाली मस्तानी दरवाजा शेजारी.
कुठे मस्तानी दरवाजा? हाच आहे का?
इकडं होता तिला छोटा.
अच्छा, ओके.
शेवटी तिला
हा, कळलं कळलं. आतमध्ये जायला एंट्री आहे, फी आहे म्हणजे
आपण जाऊ तरी
आहे ना पण.
नॉमिनल आहे.
हे बघा Shanivarwada. आता आम्ही पोचलो Shanivarwada ला. आतमध्ये जायचं आहे. मोनू कुठे? छान आहे ना? छान आहे ते, मस्त आहे.
आज जाऊ
इथं आपलं कोणी फोटो नाही घेणार का ग? सांगून कोणाला तरी.
आपण, घेऊन येणार.
मी किती वेळचं एका मुलाला सांगितलंय फोटो काढ, पण तो त्याचाच फोटो सेशन करत बसला. आमचं कोणी फोटोच काढत नाही. आम्हाला दोघींचा हवा आहे फक्त, म्हणून थांबलोय. नाही तर सिंगल सिंगल आम्ही काढू शकतो एकमेकांचे. असं थंबनेल साठी हवाय, स्पेशली थंबनेल साठी हवाय. ही जी आहे ना, ही सगळी ट्रिप चालू आहे आतमध्ये, कारण यांच्या गळ्यात सेम आयडी आहेत सगळ्यांच्या.
आणि इकडे जो हा क्यू आर आहे ना तो स्कॅन करायचा आहे. हा हा क्यू आर स्कॅन करायचा आहे.
स्टार्टिंग के पांच टिकट यहाँ से दिखा लीजिए.
इकडे काढलेलं तिकीट स्कॅन करायची मशीन आहे. हे आमचं तिकीट आहे आणि इकडं असं स्कॅनर दाखवून स्कॅन करायचंय.
Oh my God, क्या फोटो लेंगे.
सुंदर आहे ना?
Shaniwarwada
हा, इकडं माहिती आहे ना त्या त्या वेळेसची.
एकोणीसव्या शतकातले Shaniwarwada.
मस्तच आहे. आणि ते काय ते धान्याचे.
ते कारण
अच्छा, मला वाटलं की
मैम यहाँ ग्रुप फोटो आएगी, आओ.
तिथं कारंजे आहेत का?
फटाफट लाओ, फटाफट.
ओके. आणि इकडे ज्याचा त्याचा फोटोशूट चालू आहे, पण अनफॉर्च्युनेटली आमचं फोटोशूट करायला कोणीच नाही आमच्याजवळ.
हा, असे तसं असतं तर झालं.
तो झाला, तो असता ना तर झाला असता. त्याचा आधी येण्याचा प्लॅन होता, पण नंतर तो बोलला तुम्हीच जा, आम्ही नाही येत. आणि आमचा पण इकडचा प्लॅन नव्हताच, इकडचा प्लॅन आमचा नेक्स्ट डेचा होता. आम्ही भीमाशंकरचा प्लॅन कॅन्सल केला आणि इकडे आलोय. हा जो आहे ना हा नारायण दरवाजा आहे आणि याची एक स्टोरी आहे, काका मला वाचवा म्हणून ती इथं आहे. ही जी स्टोरी, हा दरवाजा जांभळाच्या झाडाजवळ असल्यामुळे याला जांभूळ दरवाजा असेही म्हणतात. नारायणराव पेशव्यांच्या काका मला वाचवा हे आर्त किंकाळीचा हा इतिहासकालीन साक्षीदार आहे. असं म्हणतात लोक, असं म्हणतात की रात्र झाल्यानंतर इथून असा आवाज येतो, अजून सुद्धा येतो की काका मला वाचवा. त्याचा त्याचा हा दरवाजा आहे. हा हा स्मारक तरी नागरिकांनी येतील. ओके. ए बाई, ही घाबरवते मला चढायला.
आता तू आली
कुठे चाललोय आता आपण?
आता तिकडे नाही का
अच्छा, त्याच्यात निघू का आता डायरेक्ट?
त्याच्याशी लग्न
आठ शिड्या चढून आमच्या हालत खराब झाली. आणि
नका सांगू.
नाही हसलं काय सांगायचं.
लाल महल आहे. शिवाजी महाराज इथं होतं त्यांचा महल आणि इथं पेशव्यांचा.
ओ हा, तो याच्या याच्या हा ह्या झाडाच्या इथं आहे ना लाल महल आहे.
हे बघ, शिव छत्रपती शिवाजी महाराज. हे बघ ना, लाल महल
हा ते बघा तिकडे नाव दिसतंय,
लाल महाल. इथून त्यांचं हे होतं.
लाल महल आहे. आणि रस्त्यावर गर्दी किती.
आज सॅटर्डे ते अगं सिग्नल पण आहे.
हा हे बघा, ह्या साईडनी पूर्ण वाडा दिसतोय आणि किती गर्दी आज, खूप गर्दी आहे. किती लोक येतात. हा सगळ्या गाड्यांचा आवाज येतोय.
म्हणून म्हणतो
पण हे काय हे हे जे आहे हे काय?
कुंड वगैरे असतील, माहित नाही ग.
पहिले धान्याच्या खाणी पण अशा खालीच असायच्या ना ग?
कोठार धान
हा, धान्याची कोठार खाणी म्हणते मी. <laughs> सोन्याच्या खाणी असायच्या का?
कोळशाच्या खाली.
कोळशाच्या. बापरे, पाणी आतमध्ये.
खूप खूप गॅप आहे अगं ह्या पायऱ्यांमध्ये.
खाली नाही जायचं.
नाही नाही खाली नाही ग भाऊ, किती बघ ना किती मोठं अंतर आहे.
चल,
अगं हे चढता चढता दम लागेल आपल्याला. मम्मी
तुझं सगळाच कार्डिओ बिर्डिओ सगळं.
हा इथंच माझा झुंबा आणि योगा क्लास होतोय. आम्ही एका रूम मध्ये आलोय पण याला लॉक आहे. असे आपल्या गावचे दरवाजे आहेत म्हणून.
ते बघ तो पण कसा.
हा दरवाजा किती सुंदर आहे हे बघ. आणि किती मोनू किती काम असं हे म्हणजे चांगलं आहे.
अजून येते
पूर्वीच्या काळाचं कामच छान होता.
आता इथून येतेस उडी मारून.
नाही बाबा उडी नाही मारू शकत. इथे सगळ्यांचं फोटोशूटच चालू आहे. आता आम्ही एका झाडाखाली बसलोय.
बघू का कुठला आहे.
इकडे त्या पारंब्या आहेत. मला असं वाटतं की हे वडाचं झाड आहे पण I am not sure. मी मगाशी तुम्हाला सांगितलं होतं ना की इकडे लोक असे बसतात, एजेड लोक पण बसतात, कपल्स पण बसतात, फ्रेंड्स पण बसतात. आम्ही तिकडे बसलोय कारण खूप गरम होतंय आज. काय माहित का पुण्यात खूप गरम होतंय. मोनू बोलते आज जास्तच गरम होतंय.
मुंबईची लोक आली आहेत, सो गरम होत आहे.
ती म्हणते मुंबईची लोक आले ना म्हणून गरम होतंय आज पुण्यात. असं काही नाहीये. पण पूर्ण पंधरा मिनिटाच्या हॉल्ट नंतर आम्ही दोघी त्या जागेवरून उठलोय जिथं आम्ही बसलो होतो. आणि आता दगडूशेठला जायचं ठरवलंय.
तिथं आमचं झोपण्याचं प्लॅनिंग पण झालेलं आहे. तिथं झोप.
आज तिकडे खूप गर्दी असेल का आता आज संकष्टी चतुर्थी पण आहे ना, आहे ना आज, त्याच्यामुळं काय माहित कसं दर्शन होतंय.
हम्म.
काहीच नाही झालं तर मुखदर्शन तरी होईल. आता आम्ही Shanivarwada च्या बाहेर एक्झिट घेतलेलं आहे. हसू नको ए. हिला काय झालं, हिचा अजिबात मूड नाही आज फिरण्याचा असं वाटतंय.
माझा मूड नाही का?
म्हणजे ऍक्च्युली माझा नाहीये मूड कारण खूप गरम होतंय. आता आम्ही आलोय दगडूशेठ मंदिराच्या समोरच आलोय. बापरे किती लाईन आहे म्हणू.
माझ संकष्ट.
हे बघा इकडे दगडूशेठ मंदिर आहे.
बापरे,
म्हणून चल चल.
चला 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 चला.
फायनली आम्हाला रिक्षा भेटली नाही तर आम्ही जवळजवळ पंधरा मिनिटं फक्त ऑटोला ऑटो बुक करत होतो कारण ती येतच नव्हती.
अहो गर्दी किती आहे, कोण येणार?
हा
होतं म्हणून उचललं कोपऱ्यावर.
हा
अर्धा तास झालं लागलोय लाईनीला.
आता आम्ही आलोय पवेलियन मॉलमध्ये. खूप छान आहे मॉल. मला जरा इथं आल्यावर जरा बरं वाटायला लागलं. एसीची हवा भेटेल ना आता. खूप जास्त अति गरम होतंय. केस बिस सोडू ना.
थोडस आता जाऊ ना वॉशरूमला.
आम्ही आता फूड कोर्ट मध्ये येऊन बसलोय. खूप चांगलं वाटतंय. माझी झोपच गेली. मला आतापर्यंत पूर्ण एक्झॉस्टेड वाटत होतं पण आता जरा चांगलं वाटतंय. मोना डार्लिंग आता एकदम चांगली तयार होऊन बसली. <laughs> खूप छान वाटते. ऍक्च्युली ह्या मॉलमध्ये व्हिडिओ अलाउड नाहीये. मी काढलेला व्हिडिओ त्यांनी मला डिलीट करायला लावला. मी त्यांच्यासमोर डिलीट केला आणि नंतर लगेच रिसायकल बिन मधून काढला, परत रिस्टोर केला.
अरे पण मॉलचं काय?
मी इकडे सुद्धा सबवे मध्येच खायला घेते, कारण ते जरा हेल्दी व्हर्जन आहे, बेटर व्हर्जन आहे. म्हणजे त्याच्यात पण पावचं ऑप्शन आहे, पण मी मल्टीग्रेन रोटी घेते आणि मी आता मोनूला पण तेच घ्यायला लावते. आमची ऑर्डर आलेली आहे. एक कोक घेतलाय आणि हे काय काही सम स्टार्टर्स आहेत आणि हा व्हेज रॅप आहे.
आणि आम्ही खातोच आहे आल्यापासून.
<laughs> आम्ही आल्यापासून आमचा सगळा टाइम खाण्यात चालू आहे आणि आम्ही फर्स्ट टाइम असं मी मी पहिल्यांदाच बसले ह्या वरच्या सेक्शनला. मी असं नेहमी खाली बसले असं. आमचं खाऊन वगैरे झालं आणि आम्ही जरा आता मॉल एक्सप्लो एक्सप्लोर करतोय. बापरे, हा मॉल खूप खूप उंच आहे, मला दाखवायला पण भीती वाटती. अय मोना, येस let's go.
चल जाऊया.
एक मिनिट हा. आम्ही दुबईचं व्हायरल कुनाफा चॉकलेट आहे ना, ते घेतलंय ट्राय करायला. हे आहे ते एक पीस आहे टू फॉर्टी नाईनला, ऑलमोस्ट टू फिफ्टी रुपीज आहे, एक रुपया कमी. जाऊ दे, पैसे जात आहेत, पण एकदा ट्राय करून बघायचंय म्हणून. <laughs> Monu is not ready for paying.
नाही नाही,
<laughs>
घरी मार खाऊ.
लय हानतील यार. टू स्पून्स हा मोनू, खूप डेंजर असेल तर.
जर वाईट निघलं ना.
एवढे पैसे घातलेत, वाईट नाही निघलं पाहिजे बाई. तुला माहिती का ती एक एक ब्लॉगर होती
हम्म, मस्त आहे. पण हे आज काय वेगळं?
आपल्या ते शेवया ना, अगं खरंच
शेवया का? नाही, काहीतरी वेगळं आहे.
पिस्त्याची पेस्ट आणि शेवया आहेत ग.
शेवया.
हो, तू पाहिलं नाही का?
मी ते एक पाहिलेलं बघ, युट्यूबवर एक शॉप करते बाई,
हा हा, तीच सांगते मी.
ती विकते हे.
नाही नाही,
टेस्टी पण वर
दिस is good. हे काय मॉलचं कुठलं कोर्ट आहे?
पवेलियन मधलंच आहे.
अगं कुठलं आहे पण, याला काय म्हणतात? बिग बाजार.
नाही,
आम्ही मॉलमध्ये शॉपिंगसाठी आलोय, म्हणजे बिग बाजार टाईपच आहे, पण बिग बाजार म्हणतात की काय याला काय म्हणतात ते मला माहित नाही, पण छान आहे. इकडे व्हेजिटेबल्स आहे, मँगोज आहे, परत किती काय काय अजून बरंच काय काय.
सॉसेस सगळं.
हा, अरे वा, कॅडबरी वगैरे सगळं आहे इकडे. वेगवेगळ्या प्रकारच्या व्हेजिटेबल्स आहे, म्हणजे ही रेड कॅबेज आहे, हा चेरी टोमॅटोज वगैरे काय काय सगळे वेगवेगळ्या प्रकारचे फूड आहे.
रेड ते चेरी टोमॅटो. आमच्याकडे नशीब खात नाही ना.
हा, हे स्पिनच आहे ना?
लेटूस
अच्छा, लेटेस्ट केल फ्लेट,
काय बाबा, पालक म्हणा नीट.
पालक स्पिनचच आहे. हे बघ, ही पण स्पिनच आहे. अगं तुला माहिती का कोरियामध्ये असे छोटे छोटे स्पिनच असतात?
बेबी
हा, बेबी बेबी स्पिनच. आणि हे काय कोरिएंडर. अगं बाई, अशी कशी कोरिएंडर आहे? अगं याला याला आपल्याकडे काय म्हणते माहिती का, ते नाही का ते काढून टाकी त्या शेतातलं शेतातलं काहीतरी काढून टाकतात ना ते हे आपल्याकडे.
सिलेरी काहीतरी संध्याकाळचं जर
आता आम्ही Pavallion mall मधून निघालोय. एफ सी रोडला जाण्याचं प्लॅनिंग चालू आहे, but I am not sure की जाऊ की नाही, कारण संध्याकाळ झाली आहे आणि मला असं वाटतं हा ब्लॉग खूप मोठा होणार आहे. प्लीज तुम्ही एंड पर्यंत पहा. ऑलमोस्ट मी हे बोलते तर तुम्ही एंड पर्यंत आलाच असाल. कुठे जायचंय आता आपल्याला?
बघू एफ सी
अगं पाऊस येतोय म्हणून. आता आम्ही एफ सी रोडला चाललोय. ऑटोमध्ये ऑटो बुक केली होती, सो ऑटो मधून आता एफ सी रोड. पाऊस येतोय. गुड गुडलक कॅफेला आलो. इथं काय आहे ग, बनमस्का फेमस आहे ना इकडचा, चहा आणि बनमस्का.
चहा आणि बन
आणि मागे एफ सी रोड आहे, हे एफ सी रोड आहे आणि इकडे गुडलक कॅफे, इकडे लाईव्ह स्केच काढून देतात. छान आहे सगळं, छान आहे, मस्त आहे. एकाच दिवसात सगळं एक्सप्लोअर केलंय, ब्लॉग म्हणून खूप मोठा झालाय. इकडे कॉटनचे कुर्तीज आहेत, पाचशे पाचशेला आहेत.
मगाशीच घ्यायची ना मग.
पाचशे पाचशेला आहेत ना मग?
दोन वगैरे असतील.
अच्छा, पाचशेला दोन. हा म्हणजे टू फिफ्टीला एक ना. हा ते बघ, ते छान आहेत, ते छान आहेत. पाऊस पडलाय आताच, त्याच्यामुळे असं वेदर झालंय आणि ओल्लं ओल्लंय, त्यांनी सगळ्यांनी झाकून ठेवलेत कपडे वगैरे. हे वाव, इथे पण मस्त आहे, यांच्याकडे पण मस्त आहे. हा ब्लॅकवाला पण मस्त आहे.
ब्लू कलरची जीन्स.
दादा किती, ताई कितीला आहे ब्लॅकवाला? चारशेला. छान आहे. चारशेला पाचशेला असे बरेच आहेत. आम्ही आता केसरिया लेन मध्ये आलोय. इकडे पण बरेच टॉप्स, पॅन्ट्स, क्रॉक्स वगैरे बरंच काय काय आहे. जीन्स पण आहेत. हा अच्छा, कितने के है सारे? थ्री फिफ्टी से स्टार्टिंग है. ओके ओके, हाँ okay. Again we are starting eating, we are starting eating. आम्ही परत आता मोमोज घेतलेत खायला, स्टीम मोमोज घेतलेत. Treat by Monu. <laughs> मोनू आणि मी आता तिरंगा हॉटेलला आलोय.
परत एकदा खाण्यासाठी.
इकडची काय चांगलं लागतं, तंदुरी छान लागते.
तंदूर.
सो आता ते ट्राय करणार आहे परत एकदा खाण्यासाठी. एफ सी रोडवरच आहे हे हॉटेल. हे असं हॉटेल आहे. चल मला तुम्ही सांगा, मी एकदम एक्झॉस्टेड झालेली दिसते का? मला मोनू म्हणते तुझा चेहरा एकदम असा एक्झॉस्टेड झालेला वाटतं, असं गटर पाहिल्यावर का करते तू? मोनू अशी मी गटर पाहिल्यावर करते का?
नाही, पण जरा हस ना.
मला ती म्हणते you are a vlogger, तू असं नको करत जाऊ म्हणती. आम्ही आता बसमध्ये बसलोय आणि इथून मनपाला जायचंय, महानगरपालिका ना, पाच मिनिटात उतरायचं आणि तिकडून मग भोसरीची बस पकडायची.
हा, पाच मिनिटच आहे.
सकाळपासून आम्ही सकाळपासून आम्ही रॅपिडो, ओला, उबेरा याच्यातून येत होतो आणि जाताना आम्ही बसने चाललोय.
कारण आमचे पैसे संपलेत आता.
<laughs> खूप खाल्ले, खूप अति प्रमाणाच्या बाहेर खाल्ले आम्ही. आता कुठे पोहोचलोय आपण?
दुसरी.
आता आम्ही भोसरीत पोहोचलोय. इथून आम्हाला शेअर ऑटो वगैरे पकडायची आणि मग घरी.
आणि मग झोपायचं.
नाही, मला दोन तीन रील्स बनवायच्या मोना सोबत.
बनवून बनवून.
हा, आम्ही घरी पोहोचलोय आणि हा ब्लॉग एंड करतो कारण प्रचंड झोप आली, आता फ्रेश व्हायचंय. मोनू बघा. ए say bye and subscribe to my channel.
Bye. Like, share and subscribe to Ishwari Jadhav.
तुझा आवाज नसेल गेला, त्यांचा खूप आवाज येतो.
हा, काहीच नाही.
<laughs> तू मोठ्याने बोल ना.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बस.
येस, चलो बाय बाय, गुड नाईट.